विश्वाचा जनिता, विश्वाचा जनिता म्हणे स्वदेशी माता, ऐसा भक्ताचा अंकित, लागे तैसे लावे प्रीत. प्राप्त प्रस्तुत प्राप्त सेवेचा परिहार म्हणजे पुण्य पाहून सुसंस्कृत सुशिक्षित पारमार्थिकाची नगरी मौजे गोरचिंचोळी या नगरीमध्ये चालत असणारा हा हरिभक्तीपरायण वैकुंठवासी ब्रह्मी ब्रह्मभूत उज्ज्वलानंद महाराज आचलबेटकर, तसेच काशीराम महाराज इंचुरकर आणि सर्वश्री ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये हे सप्ताह सुरू आहे, माननीय श्री प्रतापरावजी पाटील आदी करून सर्व ग्रामस्थ मंडळीच्या सहकार्यानं चालत असणारा हा 7 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ या भक्तिरूपोत्सवातील आज समारोपाची सेवा, सांगतेची सेवा, काल्याची सेवा या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात. आणि म्हणून या काल्याच्या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग विश्वमान्य दिहोनिवासी सुप्रसिद्ध साधो वैराग्याचे महामेरू जगत उद्धारक श्री तुकोबाराय यांचा गोड असा चार चरणाचा गोकुळामध्ये भगवंताच्या संबंधानं पाहायला मिळालेलं नवल, ते नवल प्रणिपात करणारा अभंग आहे. विठ्ठल. सेवेसाठी निवडलेल्या अभंगातून जरा याचा बेस कमी करा आणि ट्रबल द्या, क्लिअरिटी येते. मुळात माझ्या आवाजात बेस आहे. जगद्गुरु तुकोबाराय गोकुळामध्ये जे पाहायला मिळालेलं नवल आहे ते नवल प्रणिपात करायले. आज पूर्णाहुतीचा दिवस आहे. गेले 7 दिवस या व्यासपीठाच्या द्वारे आपण भगवान परमात्म्याची सेवा केली आणि त्या सेवेचं फळ आज आपणाला प्राप्त होणार आहे. देवाच्या प्रसादे करावे भोजन, वाल कोण कोण अधिकारी. जी तुम्ही भगवंताच्या समोर इच्छा धारण कराल त्या प्रकारची इच्छा आज काल्याच्या प्रसादाच्या द्वारे पूर्ण होणार आहे. विठ्ठल. तुकोबारायाचा दाखला आहे. तुका म्हणे पुरवी इच्छा, दया तैसा विठ्ठल, दया तैसा विठ्ठल, दया तैसा विठ्ठल.
सगळे नवीन लेकर आहेत आणि त्याला अजून तेवढा अनुभव नाही, टाळ कसं वाजवावं लागतं. हे आले हेच परमभाग्य आहे. बरोबर की? हे नवीन आहेत सगळे, त्या माझे ताई साहेब. आणि पुन्हा माझ्या जवळ आहेत. दिव्याखाली अंधार नसावं लागते, ते लई मोठी लांब खपत आहे, पण जवळ असलं का ते नाही जमत. चांगल्या पेरणाऱ्या माणसाला किरळ शावटी पण जमत नाही, लय मापात लागते. थोडं थोडं उगा हळू वाजवायचं नाही, इशारा करायचा फक्त, असं वाजविल्यासारखं करायचं, वाजवू द्यायचं, काय अडचण नाही. तुका म्हणे पुरवी इच्छा जया तैसी विठ्ठली. आज भगवान परमात्मा तुमच्या आमच्या अंतःकरणातली इच्छा पूर्ण करणार आहे.
ए, बोलू का कोण बे?
इच्छा दोन प्रकारची आहे. एक इच्छा भगवंताची प्राप्ती करून देते आहे, तर एक इच्छा महाराज नरकाच्या द्वारात नेऊन उभा करते. महाराजांचा दाखला आहे. इच्छा मुरळी पाहू नका, पडाल नरकद्वारी. इच्छा मुरळी पाहू नका, पडाल नरकद्वारी. इच्छा मुरळी पाहू नका, पडाल नरकद्वारी. बोध बोधली ज्ञान ज्योती, उजळा महाद्वारी. मल्हारीची वारी माझ्या, मल्हारीची वारी. महाराज म्हणले, ही इच्छा कशी मोकळी आहे, बंधन विरहित आहे, तिच्यावर कुणाचा धाक नाही. या इच्छेच्या पाठीमागे जर बुद्धी धावायला लागली तर ही इच्छा काय करील, या बुद्धीला नरकाच्या द्वारात नेऊन उभा करील. म्हणून इच्छा करत असताना सावधपणे इच्छा करा. सावध होवोनी भोजनी लागा नाही, सावध होवोनी भजनी लागा, देव करा कैवारी, ही आज इच्छा करायची आहे. विठ्ठला आज प्रसाद सेवन करायचंय आपणाला, काला खायचा आहे तर काला खाण्याच्या अगोदर बंधन आहे. लहान असो अथवा कोणी मोठा असो, आजच्या दिवशी भगवान परमात्म्यानं गोकुळामध्ये केलेलं चरित्र, त्या चरित्राचं उच्चारण करावं लागतं. चरित्र ते उच्चारावे केली देवी गोकुळी. देवाचं चरित्र उच्चारण करायचंय. कोण्या देवाचं? देवाचे अवतार किती आहेत? इथं विवाद आहे, वाद सगळीकडेच आहे. आमच्या महाराजांनी कधी कधी अतिशोक्तीत बोलून गेले, अनंत अवतार घेसी भक्ता कारणे कनुवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे अनंत अवतार. अवताराच्या राशी एक अवतार आहे का देवाचा? भागवत शास्त्रानं अवताराचं वर्णन करत असताना किती अवताराचं वर्णन केलं महाराज? 24. बरोबर. 12 स्कंदामध्ये 24 अवताराचं भगवंताचं वर्णन केलं. आमच्या संप्रदायानं 24 अवतार सांगितलेले, त्याच्यातून मी बाजूला काढले 10 अवताराचं वर्णन केलं.
पहिला बागुल तो ऐसा, त्याचे नाव म्हणते मासा, शंकासुर वधोनी कैसा, चारी वेद आणिले. पहिला अवतार मत्स्य अवतार. दुसरा बागुल बोलते, नाम कासव म्हणते, जेणे सृष्टी धरिली पुष्टी पायपोटी धरिले. तिसरा बागुल बोलते, नाम वराह म्हणते, जेणे दाढी धरिली क्षिती दैत्य थोर मारिले. चौथा बागुल बागुल नरहरी, वर खांबात गुरगुरी. चौथा बागुल नरहरी, थोर खांबात गुरगुरी, दैत्य वधूनी मांडीवरी, भक्त प्रल्हादा रक्षिले. चौथा अवतार. पाचवा बागुल ब्रह्मचारी उभासे बळीच्या द्वारी, भिक्षा मागोनी निर्धारी, बळीचे द्वार रक्षिले.
सहावा बागुल बोलते, नाम परशुराम म्हणते, जेने वधिले माते प्रती, पितृवचन मानुनी. आणि मग सातवा अवतार झाला महाराज. सातवा बागुल सत्वाचा, सातवा बागुल सत्वाचा. राम म्हणे दशरथाचा, राम म्हणे दशरथाचा. रावण वधोनी दशमुखाचा, रावण वधोनी दशमुखाचा. जानकी आणिला हो. कृष्णाला हेने उगला नाही तर सांगेल त्या बागुला. राहेने उगला नाही तर सांगेल त्या बागुला. हे वाजवा बरं टाळ्या बापवाच्यासाठी. त्याला कला म्हणते. सातवा बागुल सत्वाचा, राम म्हणे दशरथाचा, रावण वधोनी दशमुखाचा, जानकीसी आणिली. आठवा बागुल बोलते, गोकुळी थोरा ही ख्याती, जेने वधिले कंसा प्रती, देव सुखी केले. नववा बागुल बोलते, नाम बौद्ध म्हणते, पंढरपुरातला मालक, कोणा न कळे त्याची गती, बौद्ध रूपी राहिला. ऐका, 9 अवतार देवाचे झाले आणि पुढे एक अजून होणार आहे. होता कलंकीचा रतो, वेगी येई बा धावतो, नामा म्हणे पंढरी नातो, बागुल तो झाला असे. हे कोणतं प्रकरण आहे? बागुल प्रकरण. बागुल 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 प्रकरणामध्ये नामदेव महाराजांनी देवाच्या 10 अवताराचं वर्णन केलं. मग या 10 अवतारातलं कोण्या अवताराचं वर्णन करायचं? या 10 अवतारातले पूर्ण अवतार दोन आहेत. पूर्ण अवतार जाण राम आणि कृष्ण, एक राम आणि दुसरा कृष्ण. मग राम अवताराचं वर्णन करायचंय का? महाराज म्हणजे नाही. का? राम अवताराचं आचरण करायचंय. राम कसं वागले, एक वचनी, एक बाणी आणि एक पत्नी. जसं राम वागले तसं वागून.